खालिद रखांगे हे ज्या वेळेला आमच्या पक्षात आले नव्हते त्यावेळेला आम्ही त्यांच्या विरोधात होतो, तरीसुद्धा राजकारण म्हणून खालिद रखांगे कधीही राजकारणी दृष्टिकोनाने एखाद्याचं वैर निर्माण करणे किंवा एखाद्याचा राजकारणाच्या दृष्टिकोनाने त्याचा बदला घेणे असं कधीही कुठल्या गोष्टीने ते वागले नाही. आणि ते आमच्या विरोधात असतानासुद्धा आम्ही त्यांच्यावरती खूप काही तक्रारी केल्या, त्यांच्यावरती नगरसेवक त्यांचं पद जावं म्हणून आम्ही तक्रारी केल्या. त्यांनी कधीही आमच्यावरती दुःख ठेवून किंवा आम्हाला त्रास होईल, राजकारणाच्या दृष्टिकोनाने आम्हाला त्रास देतील अशा दृष्टिकोनाने ते कधीही वागले नाहीत. त्याच्यामुळे खालिद रखांगे हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांचे सर्व राजकीय लोकांशी मैत्री ह्याचसाठी आहे की त्यांनी कधीही राजकारणाचा गैरवापर करून किंवा त्यांना त्रास होईल समोरच्या लोकांना असं कधीही कुठलं वागलं नाही. पण आम्ही त्यांच्याशी नक्कीच राजकारणाच्या दृष्टिकोनाने वागलेलो आहोत की त्यांना त्रास होईल आणि त्यांना त्रास देण्याच्या हेतूने आम्ही वागलो, पण ते कधीही आमच्याबरोबर तसे वागले नाही. खालिद रखांगे हे मित्र म्हणून खूप चांगले आहेत. त्यांच्याकडे बघण्याचा, मित्र म्हणून बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो खूप जणांचा, ते चांगले मित्र आहेत. त्यांनी कधीही कोणाशी वैर केलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांच्याशी मैत्री करणे किंवा त्यांचे मैत्रित्व जपणे हा त्यांचा एक गुणधर्म आहे. आणि त्यांनी कधीही राजकारणाच्या दृष्टिकोनाने कोणाशी मैत्री केली नाही. मित्रत्वाच्या नात्याने त्यांनी सर्व पक्षाच्या लोकांशी मैत्री केलेली आहे आणि त्यांचे मित्रसुद्धा सर्व पक्षाच्या लोकांशी आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा चांगलाच असायला पाहिजे. आणि त्यांचे कोण मित्र आहेत आणि किती कोण त्यांचे मैत्री कोणाशी आहे आणि त्यांचे कोण मित्र आहेत ते त्यांना जरा तुम्ही विनंती करून विचारा की खास तुमचे कोण कोण मित्र आहेत. पण मला वाटत नाही त्यांचे कोण खास मित्र असतील, कारण ते ज्यांच्याशी मैत्री करतात ते सर्वच मित्र त्यांचे आहेत असं मला वाटतं. खालिद रखांगे दापोली नगरपंचायतचे नगराध्यक्ष यांना साळवी परिवाराकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खालिद रखांगे यांचा जो आज 52वा वाढदिवस चांगला उत्साहात साजरा होतोय. स्मित हास्य असलेला आणि एकवचनी माणूस म्हणून मी त्यांचं वर्णन करेन, कारण त्याने त्यांच्या कारकिर्दीमध्ये व्यावसायिकदृष्ट्या आम्ही दोघे एकत्र होतो आणि बरेच वर्ष आम्ही व्यावसायिकदृष्ट्या एकत्रपणे व्यवसाय केलेला आहे. खालिद रखांगे हा प्रेमळ माणूस आहे आणि अतिशय एखाद्या माणसावर त्याने प्रेम केलं की तो त्या माणसाशी कायमस्वरूपाचं प्रेम करतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खालिदचं व्यावसायिक दृष्टिकोनातून गेले 20-22 वर्ष आमचं संबंध आहे आणि आता माझा मुलगासुद्धा त्यांच्याबरोबर व्यवसायामध्ये एकत्रितपणे काम करतो आहे.
गेल्या वर्षी काही महिन्यापूर्वी त्यांनी राजकीय प्रवासात दादांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेला मी सुद्धा आणि माझ्या कुटुंबासह खालिद रखांगेंबरोबर मी त्यांच्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. खालिद रखांगेबरोबरच व्यावसायिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या आपण राहायचं हे माझ्या कुटुंबाने पूर्णपणे ठरवलेलं आहे आणि तसंच आमचं संबंध राहतील. खालिद रखांगेचं इतर समाजामध्ये अतिशय चांगलं मैत्रीभावनेतून सगळे मित्र जोडलेले आहेत आणि चांगले संबंध आहेत. मुळात तो एक वचनी आहे, त्याने एकदा शब्द दिला की तो बदलत नाही. कारण आणि अति व्यवहाराच्या दृष्टीने जर पाहिलं तर एखाद्या माणसाला एखाद्या व्यवहाराचा शब्द दिला तर तो कधीच बदलत नाही. त्याचा हा स्वभाव अतिशय मोठा दांडगा आहे आणि मला त्याचा स्वभाव ह्या सर्व समाजाच्या लोकांना हा स्वभाव त्याला उपयोगी पडलेला आहे. तिथं हा स्वभाव प्रखर हा ठरलेला आहे आणि म्हणून इतर समाजामध्ये पाहिलं तर जिथं तिथं जातो तिथं तिथं लोकांना तो हवा हवासा वाटतो. कारण त्याचं हास्य, लोकांना हस्तांदोलनाने जवळ करण्याची प्रवृत्ती हे अतिशय चांगले गुण आहेत. खालिद शेठकडे गेल्यानंतर प्रत्येक माणसाला वाटतं किंवा आता khalidbhaiंनी शब्द दिला आहे म्हणजे आपलं काम झालंच, आता काम होण्याचं काही बाकी राहिलेलंच नाही, अशा प्रकारचा विश्वास त्यांनी लोकात निर्माण केलेला आहे आणि लोकांना khalidbhaiबद्दल म्हणूनच जास्त हेवा वाटतो. आणि khalidbhaiंनी ज्या ज्या पक्षातून काम केलेलं आहे त्या पक्षातसुद्धा निष्ठेने काम केलेलं आहे. तिथंसुद्धा प्रत्येक तिथल्या लीडरचं चांगलं मत प्राप्त केलेलं आहे, त्याचं मन वळवलेलं आहे आणि त्यामुळं त्या प्रत्येक राजकारणी पुढाऱ्याला देखील खालिद शेठ आमच्याबरोबर असायला पाहिजे असं वाटतं. त्यामुळे तो मुळात स्वभावाने तर अतिशय चांगला आहे, मितभाषी आहे, त्याला फार मोठे कसले हाव नसते आणि काम करत असताना त्याचा दांडगा विश्वास असतो की मी जे करतोय ते 100% बरोबर आहे आणि ते पूर्ण करणारच मी, अशा ह्याच्याने पेटून उठून काम करतो. सामाजिक लेवलला तो दानशूर आहे, अतिशय चांगल्या प्रकारे समाजामध्ये त्याने आपलं वलय तयार केलेलं आहे. कारण दानशूर असल्यामुळं प्रत्येक माणूस अडीअडचण आर्थिक बाब काही असली तरी khalidbhaiंकडे प्रेमाने जातो आणि khalidbhai त्याचा आदर करतात आणि त्याला प्रेमाने समजवतात. कुणाचे जरी घरगुती भांडण झालं असलं आणि khalidbhaiंकडे गेलं तरी khalidbhai ते अतिशय कौशल्याने सोडवतात. दोघांच्या पाठीवर प्रेमाने हात मारून तो गुंता तिथल्याही तो सोडवून त्यांना आनंदाने पाठवतात. अशा प्रकारची काम करायची पद्धत खालिद रखांगेंची आहे आणि म्हणूनच तो आज दापोली तालुक्यामध्ये khalidbhai असं नाव काढलं की प्रत्येकाला वाटतं अरे काहीतरी वेगळं आहे आता बाबा, khalidbhaiंनी शब्द दिला म्हणजे पूर्ण होईल, अशा प्रकारची काम करण्याची पद्धत आहे. खालिद रखांगेंना राजकारणातसुद्धा अतिशय उंच भरारी मारावी आणि त्यांनी उत्तरोत्तर त्यांची प्रगती करावी असं माझं मत आहे, असं मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि खालिद रखांगेने ज्या ठिकाणी आता आहेत तिथं त्यांना मिळालेल्या संधीचं ते नक्की सोनं करतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही. कारण नगरपंचायतीच्या बाबतीत अतिशय दांडगा अभ्यास असलेला एक मास लीडर म्हणून जरी म्हटलं तरी खालिद रखांगे यांचं वर्णन चुकीचं ठरणार नाही. कारण कशा प्रकारे इलेक्शन लढावं आणि उमेदवार निवडून आणावं हे कौशल्य खालिद रखांगेंसारखं मला वाटत नाही शहरात कोणाकडे असेल. इतका मास लीडर दादा राज्यमंत्री योगेश दादांना आज मिळालेला आहे. त्यामुळं या शहराची भविष्यात उत्तरोत्तर प्रगती होईल आणि विकासाची कामं देखील इथं चांगल्या प्रकारे होतील. दादा पाठीशी असल्यामुळं खालिद शेटकडनं चांगली शहराची तील कामं होऊन शहराचा विकास होईल असं मला वाटतं. या माझ्या मित्राला दीर्घायुष्य लाभो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावं अशा प्रकारच्या मी त्यांच्या 52व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
Dapoli नगरपंचायतचे एक दिलदार व्यक्ती, आपले नगराध्यक्ष माननीय khalidbhai रखांगे, एक असं व्यक्तिमत्व जे समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन जाणार आहे. तसेच मी आज त्यांच्याबरोबर 2 टर्म आहे. सगळ्याच व्यक्तींना समानतेने बघणारे आणि सगळ्यांचीच त्या तत्परतेने कामं करणारे असे आपले khalidbhai रखांगे. मित्र परिवार त्यांचा खूप छान आहे आणि सुखदुःखामध्ये ते नेहमीच सोबत असतात. असे आपले मनमिळाऊ khalidbhai रखांगे आपले नगराध्यक्ष यांना मी वाढदिवसाच्या मी नगरसेविका कृपा शशांक घाग तसेच प्रीती शिर्के तसेच माझ्या पूर्ण शिवसेना परिवारातर्फे आणि घाग कुटुंबातर्फे त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देते.
खालिद रखांगे राजकारण आणि व्यक्ती हे दोघांचं सामूहिक कॉम्बिनेशन आहे. khalidbhai राजकारण करतात ते काय त्याच्यासाठी स्वतःचा वेगळा फॉर्म्युला नसतो. ते जसे आहेत तसे ते राजकारणात आहेत. त्यांचा स्वभावच असा आहे की सगळ्यांना घेऊन जाणारा, जो राजकारण्यांना अभिप्रेत असणारा स्वभाव, जो राजकारण्यांसाठी जो हवा असा जो चेहरा, प्रिय चेहरा म्हणतो आपण त्याला, सर्वांना समावेशक असणारा khalidbhai स्वतःचं वेगळं राजकारण असं काय करत नाहीत. राजकारणासारखेच ते आहेत. ते ऑलरेडी राजकारणाला साधे सोबेसेच आहेत. ते अजातशत्रू आहेत. त्यांचं सर्व पक्षांशी, सर्व व्यक्तींशी, गोर असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, सगळ्यांचे khalidbhaiचा संबंध सारखेच असतील. सगळ्यांना त्याच भावनेने, त्याच प्रेमाने ते वागवतात. त्यामुळे त्यांना वेगळं राजकारण करायची मला वाटतं असं गरज नाही. स्वभावच राजकारणी आहे, त्यांचा पिंडच राजकारणी आहे आणि त्यामुळे त्याच्यातनं ते राजकारण साधतात. त्यामुळे ते कोणाला दुखवत नाहीत किंवा कोणाला हर्ट करत नाहीत आणि त्यांचा स्वभाव राजकारण्यासारखा आहे का ते राजकारण्यासारखे आहेत किंवा राजकारण वेगळं आहे असं काही मला वाटत नाही. मला असं वाटतं संपूर्ण khalidbhai हा एक राजकारणाला शोभेसा असा माणूस असल्यामुळे त्याला राजकारण करणं सोपं पडतं. त्याला सतत त्या जीवनात, त्याच्या घरात, त्याच्या मित्रपरिवारात सगळ्यामध्ये तो राजकारण आणि ते हे असं काही वेगळं नाही, त्याचा स्वभाव तसा असल्यामुळे तो एक चांगला अजातशत्रू व्यक्तिमत्व आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त तुमच्यामार्फत मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. ते दापोलीच्या राजकारणात आणि स्वतःच्या कुटुंबात त्यांना अशीच यशप्राप्ती होत जावो ही मी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रथमतः त्यांना मी वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि राजकारणामध्ये एक सच्चा कार्यकर्ता, एक सच्चा मित्र म्हणून त्यांना मी अनुभवलेला आहे. दिल्या शब्दाला ते जागणारे आहेत आणि एक करारी व्यक्तिमत्व आहे. राजकारणामध्ये निश्चितपणे त्यांच्या या स्वभावामुळे किंवा यांच्या या गुणांमुळे या शहरामध्ये आज ते नगराध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे चार्ज आहे. मला वाटतं 2 वेळा त्यांच्याकडे नगराध्यक्ष म्हणून चार्ज आलेला आहे. 3 टर्म त्यांच्या या दापोली शहराच्या नगरपंचायतीमध्ये नगरसेवक म्हणून झालेले आहेत. निश्चितपणे या दापोलीच्या शहर विकासामध्ये माननीय रामदासभाई कदम आणि माननीय योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विचाराखाली सहकार्यामध्ये ते निश्चितपणे या शहराचा विकास करतील.